Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर धक्कादायक मद्यपी रिक्षाचालकाने भरधाव वेगाने रिक्षा शालेय आवारात घातली, विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला. सातपूर पोलीस गीते यांच्याकडे मदत मागता, हा प्रकार मला का सांगताय असे म्हणून झटकले हात. नाशिक सातपूर परिसरातील एका शाळेत आज बावीस मार्च रोजी सकाळी एक धक्कादायक प्रकार घडलाय. एक मद्यधुंद रिक्षा चालकाने सुरक्षा रक्षकाचा विरोध डावलून आपली रिक्षा एम एच पंधरा जे ए चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी भरधाव वेगाने शालेय आवारात मुलांना सोडण्यासाठी घुसवली. अचानक आलेल्या या धोक्यामुळे लहानगे विद्यार्थी घाबरले आणि काही काळ त्यांचा जीव टांगणीला लागला. मोठा अपघात टळला असला तरी हा प्रकार अत्यंत गंभीर असून पालकवर्गात भीतीचे वातावरण आहे. आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास शाळेच्या गेटवर असलेल्या सुरक्षा रक्षकाने मद्यपी रिक्षा चालकाला रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र तो त्याच्या धुंदीतच गेटमधून आत घुसला. विद्यार्थ्यांनी भयभीत होत बाजूला धाव घेतली, अन्यथा गंभीर दुर्घटना घडू शकली असती. सुरक्षा रक्षक आणि काही पालकांनी त्या चालकाला जाब विचारला असता तो आक्रमक झाला आणि माझा व्हिडिओ घ्या, मला पोलिसात द्या असे उर्मट वर्तन करत घटनास्थळावरून पसार झाला. हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून त्यानंतर एका जागरूक पत्रकाराने तात्काळ एकशे बारा हेल्पलाईनवर संपर्क केला. मात्र हेल्पलाईनने स्थानिक पोलिसांशी संपर्क करण्यास सांगितले. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी संपर्क होऊ न शकल्याने सातपूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले कर्मचारी यांचा नंबर त्यांच्याकडे असल्याने त्यांनी पोलीस कर्मचारी गीते यांना फोन केला असता त्यांनी असंवेदनशील उत्तर दिले. हा प्रकार मला का सांगताय, शाळा पाहून घेईल, तुम्ही का टेन्शन घेताय असे उत्तर देत त्यांनी हात झटकले. पत्रकार आणि पालकांनी अखेर सहाय्यक पोलीस उपायुक्त अंबड विभाग श्री शेखर देशमुख यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी संपूर्ण प्रकार समजून घेत तात्काळ कारवाईचे आदेश दिले आणि संबंधित रिक्षा चालकाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. या घटनेमुळे पालकवर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शाळेच्या शिक्षकांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून मद्यपी रिक्षा चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. तसेच दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस कर्मचारी गीते यांना देखील वरिष्ठांनी योग्य ती समज द्यावी अशी मागणी पालकवर्गाने केली आहे. नाशिक शहरात सुरक्षेच्या मुद्द्यावर वारंवार गंभीर घटना घडत असून पोलिसांची उदासीनता हा चिंतेचा विषय ठरत आहे. पालक आणि विद्यार्थी सुरक्षित राहण्यासाठी पोलिसांनी अशा घटनांना गांभीर्याने घेत तात्काळ आणि कठोर पावले उचलली पाहिजेत अशी आशा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.